6 जानेवारीला बँगलोरच्या एका महिलेनं नॉर्थ गोव्याच्या एका हॉटेलमध्ये चेक इन केलं. तिच्यासोबत तिचा 4 वर्षाचा मुलगा देखील होता. ही महिला तशी श्रीमंत घरातली, डेटा सायंटिस्ट, AIमध्ये काम करणाऱ्या एका स्टार्टअपची CEO, हार्वर्डमध्ये शिक्षण घेतलेली. ती 6 जानेवारीला गोव्याच्या हॉटेलमध्ये आली, आपल्या मुलासोबत एक दिवस राहिली. 7 तारखेच्या रात्री हॉटेलमधून निघाली आणि दुसऱ्याच दिवशी बातमी आली तिच्या अटकेची. कारण होतं तिनं आपल्याच मुलाचा केलेला खून. Suchana Seth या महिलेसोबत नक्की काय घडलं? आपल्या मुलाच्या हत्येच्या आरोपात तिला कर्नाटक पोलिसांनी ताब्यात कसं घेतलं? नेमकं प्रकरण काय? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Suchana Seth मूळची बंगालची. तिच्या लिंक्डइन प्रोफाईलनुसार ती डेटा सायंटिस्ट आहे. या क्षेत्रात तिला 12 वर्षाचा अनुभव देखील आहे. सूचना the mindful AI लॅबची संस्थापक आहे. गेल्या 4 वर्षापासून ती या संस्थेचं नेतृत्व करते. ही लॅब आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी संबंधित विषयावर काम करते. सूचनानं हार्वर्ड युनिव्हर्सिटीशी जोडलेल्या बर्कमेन क्लेन सेंटरमध्ये 2 वर्ष काम केलंय. बोस्टन आणि त्यानंतर मॅसेच्युसेट्स या शिक्षण संस्थांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग, इथिक्स तसंच गव्हर्नन्स या क्षेत्रात देखील तिनं काम केलेलं आहे. The mindful या AI लॅबची सुरुवात करण्यापूर्वी तिनं बंगलोरमधल्या बुमरँग कॉमर्स कंपनीत सिनियर डेटा सायंटिस्ट म्हणून देखील काम केलेलं आहे. सूचना इनोव्हेशन लॅबशी देखील जोडली गेलेली होती. ती कंपनीच्या डेटा सायन्स ग्रुपमध्ये सिनियर अनालिस्ट म्हणून कार्यरत होती. मग एवढं सक्सेसफुल करिअर असताना सूचनानं आपल्या मुलाची हत्या का केली असावी? उत्तर सांगण्याआधी गोव्यात नेमकं काय घडलं ते आधी सांगतो. 7 जानेवारीची मध्यरात्र. सूचना नॉर्थ गोव्याच्या एका हॉटेलमधून चेकआउट करून बाहेर पडली. वेळ साधारण रात्रीचे 12 ते 1 दरम्यानची. चेकआउट करून बाहेर आल्यानंतर ती हॉटेलला बोलवायला लावलेल्या टॅक्सीत बसली आणि गोव्यावरून टॅक्सीनं बँगलोरला परतीच्या प्रवासाला निघाली. गोव्यावरून बँगलोरला जाण्यासाठी फ्लाईट स्वस्त पडेल असं हॉटेलच्या स्टाफनं तिला सांगितलं होतं, पण तिनं टॅक्सीनं जाण्यासाठीच आग्रह केला आणि टॅक्सीनंच निघाली. इथपर्यंत सगळं काही नॉर्मल सुरू आहे असं वाटतंय, पण नेमकं हॉटेलच्या एका वेटरला लक्षात आलं की ही महिला आपल्या लहान मुलाबरोबर आली होती, पण चेकआउट करताना एकटीच बाहेर पडतीये. वेटरला संशय आला. त्यानं ही गोष्ट मॅनेजरला सांगितली. मॅनेजर आणि वेटर दोघांनी त्या महिलेच्या रूमची तपासणी केली आणि त्यांना दिसले रक्ताचे डाग. मॅनेजरनं पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. CCTV footage check केल्यानंतर समजलं की 6 जानेवारीला जेव्हा या महिलेनं चेक इन केलेलं तेव्हा एक छोटा मुलगा तिच्यासोबत दिसतोय, पण चेकआउट करताना सूचना एकटीच दिसतीये. पोलिसांनाही संशय आला. पोलिसांनी टॅक्सी ड्रायव्हरचा नंबर काढला आणि त्याला लगेच फोन केला. त्याच्याच फोनवरून सूचनाला विचारलं की तुमचा मुलगा कुठे आहे? सूचनाने सांगितलं की त्याला मैत्रिणीकडे सोडलंय, हा तिचा पत्ता. पण पोलिसांनी पत्ता क्रॉस चेक केला तेव्हा तो पत्ता फेक असल्याचं कळालं. पोलिसांचा संशय आणखीनच वाढला. या सगळ्यात सकाळ झाली. सूचनाला घेऊन जात असलेली टॅक्सी कर्नाटकातल्या चित्रदुर्ग जिल्ह्यात पोहोचली होती. पोलिसांनी पुन्हा त्या ड्रायव्हरला फोन केला आणि घडलेला प्रसंग त्याला सांगून सावध होऊन गाडी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायला सांगितली. महिलेला काही खबर लागायला नको म्हणून पोलीस आणि ड्रायव्हरमध्ये सुरू असलेलं सगळं संभाषण कोकणी भाषेत सुरू होतं. पोलिसांच्या सूचनेप्रमाणे ड्रायव्हरनं जवळच्या पोलीस स्टेशनचा पत्ता शोधला आणि गाडी चित्रदुर्ग जिल्ह्यातील हिरियूर तालुक्यातील AI Mangala police स्टेशनमध्ये पोहोचली.
गाडी पोलीस स्टेशनला पोहोचल्यावर गाडीची तपासणी झाली तेव्हा पोलिसांना एक लगेज बॅग सापडली. त्यांनी बॅग उघडली तेव्हा त्यात होता सूचना सेठच्या 4 वर्षाच्या मुलाचा मृतदेह. सूचनानं आपल्याच पोटच्या मुलाचा मृतदेह बॅगमध्ये टाकला आणि फ्लाईट मार्गे गेलो तर आपण पकडले जाऊ हे ओळखून टॅक्सीनं कर्नाटक गाठलं. पण वेटरला आलेला संशय आणि रूममध्ये रक्ताचे डाग यांनी क्लू दिला आणि बँगलोरला पोहोचण्याआधीच पोटच्या मुलाचा खून करणारी सूचना पोलिसांना सापडली. पण या सगळ्यामागं नक्की कारण काय होतं? तर पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासानुसार Suchana Seth आणि तिच्या पतीनं घटस्फोटासाठी अर्ज केलेला होता. तिचे पती केरळचे होते. त्यांनी 2010 साली लग्न केलं होतं. 2019ला त्यांना मुलगा देखील झाला होता. पण खाजगी आयुष्यात सगळं काही ठीक नसल्यानं त्यांनी घटस्फोटासाठी अर्ज केला होता. त्याची प्रक्रिया देखील पूर्ण झाल्याची देखील माहिती आहे. घटस्फोटाच्या अटीनुसार प्रत्येक रविवारी मुलाची कस्टडी वडिलांकडे असेल असं ठरवण्यात आलं होतं. 7 तारखेचा रविवार मुलाला वडिलांसोबत भेटण्याचा पहिलाच रविवार होता. पण त्याआधीच सूचना सेठनं गोवा गाठलं आणि तिथंच आपल्या मुलाची हत्या केल्याचा पोलिसांना संशय. पण फक्त मुलाने वडिलांना भेटू नये म्हणून मुलाची हत्या करण्यात आली आहे का, किंवा या प्रकरणाला अजून कोणता अँगल आहे, याचा पोलीस शोध घेत आहेत. मुलाची बॉडी पोस्टमॉर्टमसाठी चित्रदुर्गच्या सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आली आहे. त्याचा रिपोर्ट आल्यानंतरच मुलाची हत्या कशी झाली याबाबत माहिती मिळेल आणि कदाचित मुलाचा मृतदेह बॅगमधून नेणाऱ्या सूचना सेठबद्दल आणखी नवा धक्काही.